ना, <clears throat> करतात खूपदा.
ग्रेट. आणि त्यांचं मराठी फार इंटरेस्टिंग आहे, तर तसं तुम्ही आम्हाला इमिटेट करून दाखवाल का?
नंतर ऐकावं लागेल. ते काय ना, सगळा आपला जीव असतो, तर दुसऱ्या दुसऱ्यांचं ते कळतं, राईट? असं म्हणजे या ह्याच्यावर.
ग्रेट. सर, तुम्हाला दोन प्रश्न. माधुरी मॅमच्या फिल्ममधला कुठला फेवरेट तुमचा डायलॉग आहे का? Can you present?
खरं म्हणाला, मी आधी हिंदी बोलत नव्हतो, आता शिकलो आहे. पण लहानपणी मी USमध्ये वाढलो, तर तिथे आम्ही एवढे फिल्म्स नाही पाहिलं. I think एवढे डायलॉग्स मी पाहिलेच नाही. So it's a hard one to answer for me, कारण मी Star Wars बरोबर वाढलो आहे ना.
Alright.
हां.
ओके. तुम्ही दोघं सुपरस्टिशियस आहात का? Is there any superstition that you follow or
No, I think.
is there a fear that you have?
नाही, Fear नाही. कधी कधी आपण उगाचच आपले असे काहीतरी बनवतो. जसं मी 12वीत असताना असं मला वाटलेलं ही एक्झाम माझी एवढी चांगली नाही जाणार, तर मी गेले आणि मस्त झाली एकदम. तर मला असं वाटलं हा शर्ट मी जो घातलेला ना ह्याच्यामुळे हे एक्झाम छान झाली. तर मग दुसऱ्या दिवशी दुसरी होती, परत तो शर्ट घालून गेले. तिसऱ्या दिवशी परत तो शर्ट घातला. शेवटी आई म्हणाली, अगं धुवायला पाहिजे हा शर्ट, तू कशाला जाते तसं घालून. आणि तेव्हा ती टेस्ट एवढी खास नाही गेली, चांगली गेली पण not that good. मग मला वाटलं हां त्या शर्टमध्ये काही नाही, आपल्याला आलं पाहिजे इथे, राईट, <laughs> धुवायला पाहिजे. पण अशा छोट्या छोट्या गोष्टी होत असतात. आणि I think कुठेतरी लाईफमध्ये बॅलन्स असला पाहिजे. अंधश्रद्धा असते, श्रद्धा असते. लाईक राहुल म्हणाला, श्रद्धा ही आपल्याला खूप सशक्त बनवतं, आपल्याला स्ट्रॉंग करतं. अंधश्रद्धा कधी कधी आपल्याला वीक बनवतं. पण काही श्रद्धा अंधश्रद्धा काही असो, I think लाईफमध्ये बॅलन्स पाहिजे. कारण शेवटी आपलं जे लाईफ असतं ते आपणच घडवतो, आपलं जीवन आपणच घडवणार आहोत. तर त्याच्यासाठी दुसऱ्यांचं ऐकून काहीतरी करायचं वगैरे, त्यापेक्षा तुम्ही आपल्यावर मेहनत करा आणि लाईफमध्ये तुम्ही पुढे व्हा. तर अशीच काहीतरी आमची ही फिल्म पण आहे. So that's what I strongly believe.